नमस्कार मंडळी, कधी असं वाटतं का तुम्हाला की आजचा दिवस खरंच खास होता का? आज काही नवीन घडेल का किंवा घडलंय का? मी आज खरंच स्वतःसाठी काही केलंय का? जर या प्रश्नांनी तुमचं मन थोडं तरी हललं असेल तर ही सिरीज तुमच्यासाठी. नमस्कार, मी Amol Rawjade आणि मी घेऊन आलो एक अशी खास मालिका जिचं नाव आहे आज काय विशेष. ही फक्त माहिती देणारी सिरीज नाही, तर हा एक प्रवास आहे. दररोज काहीतरी नवीन जाणण्याचा, स्वतःकडे बघण्याचा आणि छोट्याशा कृतीतून मोठा बदल घडवण्याचा. कारण आपल्याला आयुष्य बदलायचंय, पण तो बदल कुठून सुरुवात करायचा हेच कळत नाही. आणि म्हणूनच दररोजचा दिवस खास करण्यासाठी एक नवा दृष्टिकोन घेऊन येतोय आज काय विशेष. चला तर या प्रवासाची सुरुवात करूयात आणि प्रत्येक दिवसाला खास बनवूयात. दररोज सकाळी 5 ते 10 मिनिट असा एक व्हिडिओ जो तुमचा दिवस आनंदी करेल, प्रेरणादायी, माहितीपूर्ण आणि चैतन्य निर्माण करणार असेल. आज खूप लोकांच्या मनात असतं की काहीतरी नवीन सुरुवात करायचं, काहीतरी वेगळं करायचं, पण सुरुवात कुठून करू, नेमकी पहिली स्टेप काय घेऊ? त्यामुळे आपल्याला दररोजचा दिवस हा सारखाच वाटत असतो. आपल्याला प्रेरणा पाहिजे, मोटिवेशन पाहिजे, पण फक्त इंस्टाग्रामच्या कोट्सनं काही नाही होणार. म्हणून ही सिरीज ज्यात इतिहास आहे, प्रेरणा आहे, आरोग्य टिप्स आहेत, सेल्फ हेल्पचे विचार आहेत आणि दररोज एक छोटा टास्क, हे सर्व एकाच व्हिडिओत, जेणेकरून तुम्हाला पुढील काहीतरी ऍक्शन घेण्यासाठी मदत करेल. यात तुम्हाला रोज काय मिळणार आहे? पहिलं, आजचा दिवस खास का? राज्यातील, देशातील, आंतरराष्ट्रीय पातळीवरील सर्व खास गोष्टी. सेकंड, आजच्या दिवशी इतिहासामध्ये काय घडलं आणि एक दोन नाही तर दोन तीन अशा गोष्टी, अशा ऐतिहासिक घटना ज्या तुम्हाला प्रेरणा देतील. तिसरं, आजचं आरोग्य सल्ला, घरगुती, सहज, नैसर्गिक आणि शास्त्रीय दृष्ट्या आधार असलेले टिप्स. चौथं, एक विचार तुमच्या आत खोलवर जाऊन तुम्हाला विचार करायला लावणार. पाच, आजचं टास्क, एक छोटी कृती जी तुम्हाला पुढे जाऊन मोठे बदल करण्यासाठी महत्वाची ठरेल. आणि लास्ट आहे सिक्रेट बोनस गिफ्ट. तुम्ही दिलेले टास्क पूर्ण करता का ते बघून आम्ही प्रत्येक आठवड्याला काही गिफ्ट देणार. गिफ्ट कसे मिळतील? तर तुम्हाला दररोज व्हिडिओ बघितल्यानंतर जो टास्क आहे तो पूर्ण करायचा आहे आणि कमेंटमध्ये डन लिहायचं आहे आणि तुमची एक आवडती ओळ, मोटिवेशनल ओळ कमेंटमध्ये लिहायचं आहे, जेणेकरून इतरांना वाचून ती प्रेरणा मिळेल. आणि आठवड्यातून आम्ही काही 2-3 लोकांना निवडणार जे दररोज करतात हे, आणि त्यांना काहीतरी गिफ्ट मिळेल. ही सिरीज कोण पाहू शकतं? विद्यार्थी, ज्यांना दिवसाची सुरुवात सकारात्मक करायची, पालक, आई बाबा ज्यांना कुटुंबासाठी प्रेरणादायी विचार मांडायचे, काहीतरी माहिती समजून घेऊन सांगायची, नोकरदार कामात उत्साह आणण्यासाठी, उद्योजक नव्या कल्पना मिळवण्यासाठी, जगात काय नवीन चाललंय हे जाणून घेण्यासाठी, आणि स्वतःला शोधणारे सगळेच जण, या सर्वांसाठी ही सिरीज आहे. ही सिरीज आहे आपल्या मराठीमध्ये, म्हणजेच समजेल, भावेल आणि थेट मनात जाऊन कनेक्ट करेल. यात सगळ्यापेक्षा वेगळं काय आहे? यात आपण रोजचा हवामान सांगणार नाही, तर आपल्या मनात चालणारं जे वादळ आहे त्याला शांत करण्यासाठी गोष्टी सांगणार. गुगलवर मिळणाऱ्या फॅक्ट्स पेक्षा मनाला भिडणाऱ्या गोष्टी सांगणार. टास्क असे जे तुम्हाला केल्यानंतर काहीतरी केल्यासारखं आणि सॅटिस्फॅक्शन मिळेल असे. आपण सर्वजण मिळून या रिस्टार्ट मुवमेंटला पुढे घेऊन जायचं, कारण आज प्रत्येकाला गरज आहे रिस्टार्ट करण्याची, प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक दिवशी. म्हणूनच आपल्या या सिरीजची टॅगलाईन सुद्धा आहे, रिस्टार्ट एव्हरी डे. तुमचं आयुष्य हे कधीही अचानक बदलत नाही, ते बदलतं ते रोजच्या छोट्या छोट्या कृतीमुळे. म्हणून आत्ता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट करा रिस्टार्ट एव्हरी डे. आणि मी तयार आहे, कारण उद्यापासून येतोय आज काय विशेष आपल्या पहिल्या भागासोबत. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, फॅमिलीवर प्रेम करा, समाजावर प्रेम करा, कारण तुम्ही खास आहात. धन्यवाद.